या गरमागरम चपाती खायला. चपात्या करायला चालू आहे त्या. आईनं दिलंय पीठ मळून, पीठ पाणी भराय गेली. आता वर म्हणलं आम्ही दोघी जण लाटतो चपात्या. मी बसलीच लाटाय, पण मला काय जमत नाही. एक तेवढी चपाती मी लाटली, ती बी मध्येच जाड राहिली. त्याच्यावर तवा आईनं कापून कापून मध्येच फलगाट केला या. आणू खेळून खेळून आता पलता घालून गेली. अनुला बी एक आजीनं बेलनं दिलं तर खेळायला, कणिकच खायला लागली. हा आणि देऊ चपाती ती खा तिच्या ताटातली. हो, कसं उड्या मारत बरं नाही नाही पाटावर बसायला बघतोय.
ते बरं ह्याच्यावर बघते.
पाटावर बसायचं तिला माझ्या मागच्या पाटावर बसायचंय मी. आ बाहेर जा, बाहेर वाऱ्याला तिकडे फॅन कड नका. मी चपाती कोण टाकली तर खाली? तो दीदी दीदी काय म्हणते बघ की. दीदीला चपाती देऊन खायला. हे अगं दीदीला दे, गुडीला दे, गुडीला. ओके जा, गुडीला देऊन या. तिला इथं मोकळं नाही ना, तिकडं जनावरा माग ही फिरलेली आहे मोकळी. इथं मोकळं फिरायला नाही, ही नाही तरी पोर आहे ती म्हणून खेळतय. दीदीकडे जा, गुडीकडे जा म्हणलं का पळतय. त्यांना कुठं तर त्या गुडीचं पट्ट काढतय, टकुरीचं, दीदीची केस वडतय, मोनीला मारतय. त्या खोड्या करायला बारक्या लेकरासनी लेकरच लागते ती. बापू राहिलाय नव्हता तिथं. दीदी म्हणती बापूला आपण आणाय पाहिजे होतं ग, आणाय पाहिजे होतं. आबा म्हणलं, आबा म्हणलं मला करमायचं नाही, तुम्ही बी चाललाय आणि बापूला नेऊ नका म्हणलं आबा, म्हणून ठेवलंय बापूला. त्याला बी ड्रेस आणला की त्याने तिथं. चपात्या बारक्या ज्या राहते आहे का नाही. आमच्या तिकडं मोठ्या ह्याच्या दोन दोन ही एक दोन गोळ्या तिथं एकच गोळा असतोय आमच्याकडं. आणि तवा बारका ठेवला ह्याच्यावर, मोठा तवा ही तवा अडकवलाय. त्या आजीनं आमच्या केसावर तवा घेतलेला आहे. तवा घेतलाय केसाव, भांडी काय काय घेतली असतेली. बघूला बी घेतलं होतं तो केसाव आहे ना.
आहे ती खाली ठेवली ती बसायला.
मोठा आहे म्हणते गॅस भाजना कसं पटापट ह्याच्यावर
काय भाज भाजते की ह्याच्यावर आणि कसले भाज इथं जरा भाज की काढ.
चपाती
आणि कसले भाजायचे.
पटापटा भाजायचे ते. आओ आलेच बी अजून पडशील मागा बस इथं. आई ना पाणी आणते ती बघा. पाण्याचीच लय आपदा इकडे गावाकडे. या पाणी सुटलं का पटाक दिवशी मिठी मारून बॅरल काना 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 भरायला लागते रे, मग पाणी पुरतं या.
नाहीतर पाणी पुरत नाही. वापराय हे का थोडं लागतंय पाणी. आताच एवढं आम्ही चालूय, अजून तवर पुन्हा दोन रोजानं घरगच भरल, पाणी पुरायचं नाही बॅलरातलं सुद्धा. हा ह्याच्यावर बसती, बस ह्याच्यावर. हा, बस. हा, बसा. हा बसा खाली, खाली बसा.
पडेल बरं का खाली.
नाही पडत, मी धरलाय नका म्हणून तर.
नाही बरं, हां.
हा त्याच्यावर तुला आजीनं ती चपाती लाटाय दिलं तर तिनं चपाती लाटायला एवढी कणिक दिली, तिनं पाडदिशी तोंडात टाकली. हा
अहो नको ती चपाती तिला खायला टंगाळ.
चपाती देऊ तुला? नाही तर का ऐकू माझा हात माग घे की इकडं. हा. या हात पालाय मोर, हात एवढा लांबडा आहे मी, हे हाता शर्टाचाच हात लय लांबडा आहे का नाही ग? हा मग तसं बसाय पाहिजे तुला. धर खावा चपाती, चपाती खावा चपाती. हम्म.
ह्याच्यात काय लागतंय असलं? हे काय बघ बरं.
काय चाळ बिळ पडला असेल चुकून. पुरीना त्या पुरीनं टाकला असेल का त्या टोपणात हाय चाळ, पिठात टाकला असेल.
पोरगी शाळेत कशी बघ
गाडी गाडी खेळती. झालं का पाणी भरायचं?
फरशी उचलती होय.
पाणी भरायचं झालं का अण्णा?
झालं
आई आणती काय?
झालं पाणी शेवटची खेप.
शेवटची खेपाला गेली. असं प- उभा राहून पडायचं असेल.
असं काय
हा?
त्यांना बोलत नाही, चालत नाही, काय म्हणणार?
पडायचं आहे तुला?
ये नाही कुठली शाळा आहे ती ती खेळतात.
हा पाटीला पाट देते तिथं मी घरी असं स्वयंपाक करायला लागलो, पाटीला पाट पाटावर येऊन बसती.
ए तिकडे बस की, तुला दिला की पाठ बसायला.
हा? पाटावर बसली की आणू
ए पटाव बस, पळ पटाव बस. सोड तिला, सोड.
हा, जा. येऊ का आई आली
हां पळ पटाव बस, पळ पटाव.
उठतो मी करते.
करते मी.
करते मी पटापट.
उठ आजे तू, आजे हो उठ तू, आई आली या.
हा.
चल.
हे पाणी काढ म्हणा त्या वाटाण्याचं.
वाटाण्यातलं पाणी काढ कुठल्या.
सकाळी टाकलं होतं भिजायला.
ए तू ही भिजत घातली का?
काढ मग, काढून बांध वाटाणं.
सांजोरा भिजत घातला नाही? गोड आणला होता परत बघून
बघून घे. थांब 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 थांब.
लाटू का मी?
लगेच लाट. उंडा कर उंडा.
जा मामाकडे, जा मामा.
आली ती आई अण्णा आता पाणी भरून.
हा बसून
आता कालवणाला कुठं वाटाणं टाकले तर भिजती काढ म्हणती आजी.
जा मामाकडे जाते.
कालवण वाटा बिटाण्याचं करायचं.
मामा कधी जाते का?
धर रे बाई हिला.
का राहिला का तुझ्याकडे?
ते यांना भीती.
तू कशाला नेते अण्णाकडे तिला?
पाणी पिऊ दे थोडं.
किती आणलं पाणी? हा हिला दे आधी पाणी.
सगळं सगळं भरलं.
ओके ताई घालसात पाणी तुझं.
सगळं भरलं पाणी.
हं. पी इथं पाणी.
घागर आणून फ्रीजला. बाटल्या भरल्या असेल, हे बाटल्या भरून ठेवायची ना का?
त्या परशिवना पळपूट सुद्धा घासायचं या.
बाटल्या हो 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 दमान दमान.
होय का? प्यारली.
डेरा काय केला ग?
जरा कसा आपल्या
होता की पहिल्या पहिल्या घरात
कुठं काय?
ही बांधायच्या आधी
कुठला
कुठला काय? त्या फ्रीज मधल्यापेक्षा डेऱ्यातलं पाणी बरं वाटतंय.
वर बघ वर बघ.
फ्रीज मध्ये ठेवलं का एक तर लय गाळ होतोय तर दाताला काळ्या व्हायच्या, घागरीतलं प्यावं तर उंजाळ पाणी, डेऱ्यातलं कसं मध्यम असतंय.
नाही घागरीतलं काय असतंय लगी लगेच सारखे संपत आहे मग.
पाणी फ्रीजमध्ये ठराविक वेळ पण ठेवायचं असतं.
हा सांडू नका पाणी,
दमानं पिताय.
पाण्याचा दुष्काळ पडलाय सारीकडे आता.
हे बारक्या ताटात घे, त्यात काढ नको.
दिनीचं चट खायचं नाही बाळा, ते खायचं नाही.
उठ जरा त्यातनं आतनं घाण
वाटाणा आहे इथं ग. हम्म कसा चाललाय खेळ समध्याच्या मध्ये. हांची बिंची लय बाई आजीला. पहिला कशी खोडकर आहे नात तुझी, लांब आहे त्यावरच म्हणती नात नात, बघ जवळ आले आता पाक पिठाच पडते तुझा.
नाही पाडत नाही का नाही बाई पाडत किट्टा पाडत नाही ना. एक आगाव आहे.
लय उकडा लागले, गरम व्हायले पत्र्या तिकडे चौभाव बी पत्रा वर बी पत्रा आहे.
पूर्ण बाहेर बसा की तिथं तिथं बस
किती फॅन बसवाय पाहिजे होता खरा.
बसवायचं. आते आता म्हणली मग आणायचं होता पप्या तर म्हणली मी घेऊन देते माझ्या नावावर बाहेरात मांडायचं ते आताच मांडून. परत काय झालं काय माहिती बसल्या ते माणसं आल्या काढली या माणसं आल्या बसल्या तसं टेबल फॅन आणायचा आहे इथं.
ही वायर काढली ना का फॅनला इथं? होय.
उद्या आणायला आता ती मग पप्याचा आणायला उद्याच्याला सकाळच्या पैसे बिशे दे मग द्या मी आणते म्हणते ते
कुठली आत्या बारकी का मोठी?
दोघे बी म्हणते ते फॅन आणतो.
दोघीला दोन दोन आणू का करायचं आता?
एक जणीने आणायचं.
नाही का? असतं की ग, माझ्याकडे येतंय तिला. चल माझ्याकडे.
हुंडा कर.
कणिक लय पातळ केली तू, मी बी घट केली पुन्हा.
सरका सरक सरका मी लाटून घेते पटापट तुम्हाला नाही इथं येत पटापट.
झाल्या थोड्या राहिल्या त्या. आता बटाट्याची भाजी केली, चपाती केली का आता जेवायचं, सगळीजण बसून जेवणार बघा.
काय करू कांदा चिरू का? कांदा करू का? होय.
या तुम्ही बी जेवाय माझ्या माहेरच्या जेवणाची ही घ्यायला टेस्ट सगळीजण. बाय.